पावसाळा म्हणजे हिरवळ, गारवा आणि सोबतच चहा भजीचा आनंद. पण त्याचबरोबर पोट फुगणं, अपचन, गॅस, मळमळ व जुलाब हे शारीरिक त्रासही वाढतात. पण तुम्ही कधी विचार केला आहे का, पावसाळ्यातच पचनशक्ती का बिघडते आणि हे टाळायचं असेल तर आपल्या शरीरात काय घडलं पाहिजे? तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण हे सगळं वैज्ञानिक आणि आयुर्वेदिक दृष्टिकोनातून समजून घेणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी आपण असे 3 खात्रीशीर उपायही त्यावर पाहणार आहोत. तर पावसाळ्यात पचनशक्ती का बिघडते? त्याचं पहिलं कारण आहे हवामानातील आर्द्रता. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर आपल्या पचनसंस्थेचं मुख्य काम आहे अन्नाचं योग्य विघटन करून त्यातून ऊर्जा तयार करणं. पण पावसात वातावरण थंड, दमट व ओलसर असतं, ज्याचा थेट परिणाम आपल्या पचनावर होतो. पावसाळ्यात शरीराचा मेटाबॉलिक रेट कमी होतो, यामुळे अन्न व्यवस्थित पचत नाही आणि अपचन होऊ शकतं. आयुर्वेदानुसार पावसाळ्यातील या हवामानामुळे जाठराग्नी मंदावतो, यामुळे या ऋतूत वात व कफ दोन्ही वाढतात आणि पचनसंस्था कमकुवत होते. दुसरे कारण आहे जंतू संसर्गाची शक्यता. प्रदूषित पाणी, बाहेरचं अन्न, विशेषतः रस्त्याच्या बाजूचं आणि योग्य तापमान न राखलेलं अन्न, या सगळ्यातून बॅक्टेरिया, व्हायरल आणि फंगल इन्फेक्शन वाढतं. हे पोटाच्या आजाराचं कारण ठरतं. For example, E. coli, salmonella किंवा नोरोव्हायरस हे रोगजंतू जुलाब, ऍसिडिटी, उलटी यांना कारणीभूत ठरतात. त्यानंतरचं कारण आहे तापमानातील बदल व इम्युनिटीतील घट. वैज्ञानिकदृष्ट्या पाहिलं तर पावसात सतत थंडी, उष्णता यामध्ये बदल होत राहतो. यामुळे शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होते आणि त्याचा पचनसंस्थेवर परिणाम होतो. रोगप्रतिकारक शक्ती कमी झाली की पोटातील जंतुसंख्याही असंतुलित होते, ज्याला आपण गट मायक्रोबायोम इम्बॅलन्स म्हणतो आणि त्यामुळे अपचन, गॅसेस, पोटदुखी होऊ शकते. त्यानंतरचं कारण आहे बाहेरचं तळलेलं मसालेदार खाणं. हे मानसिक आणि वर्तनात्मक कारण ठरू शकतं, कारण पावसात चहा, भजी, वडापाव, समोसा यासारख्या अति तेलकट आणि मसालेदार पदार्थांच्या खाण्याचं प्रमाण वाढतं की जे सहजपणे पचत नाही. यामुळे ऍसिडिटी, गॅसेस व जडपणा जाणवतो. त्यानंतरचं कारण आहे पाण्यामुळे होणारा संसर्ग व पचन बिघाड. पावसात पाणी दूषित होण्याची शक्यता वाढते, ज्यामुळे वॉटर बॉर्न डिसिजेस होतात, जसे की टायफॉइड, हिपॅटायटिस ए, कॉलेरा. हे सगळे आजार थेट पोटावर परिणाम करतात. या कारणांमुळे पचनशक्ती बिघडते तेव्हा कोणती लक्षणे दिसतात? पोट फुगणं, गॅस होणं, सतत ढेकरा येणं, मळमळ, जुलाब, अशक्तपणा व थकवा. ही लक्षणे जर दुर्लक्षित केली तर पुढे जाऊन hyper acidity, irritable bowel syndrome किंवा पचन संस्थेचे अजूनही गंभीर आजार होऊ शकतात. तर आता पाहू पचन सुधारण्यासाठी साधे सोपे घरगुती उपाय कोणते करता येतील. पहिला आहे आलं हळद काढा. 1 कप पाणी घ्या, त्यामध्ये अर्धा चमचा आले रस, अर्धा चमचा हळद, 3-4 काळी मिरी घाला. हे पाणी 5 मिनिटं उकळा, त्यानंतर गाळा, प्या. यामधील जिंजरॉल व कर्क्युमिन हे पचन सुधारतात व जीवाणूंना मारतात.
दुसरा उपाय आहे हिंग जिरे फोडणीचं ताक. एक ग्लास फ्रेश ताकामध्ये अर्धा चमचा भाजलेले जिरे, चिमूटभर हिंग व थोडं मीठ घाला व जेवणानंतर प्या. यामधील प्रोबायोटिक्स पचन सुधारतात व गॅस कमी होतो. तिसरा उपाय आहे लिंबू तुळस डायजेस्टिव्ह ड्रिंक. यामध्ये 5-6 तुळशीची पानं, एक चमचा लिंबाचा रस कोमट पाण्यात मिक्स करून दिवसातून एकदा घ्या. लिंबू टॉक्झिन्स बाहेर टाकण्यास मदत करतो, तर तुळस अँटीबॅक्टेरियल म्हणून काम करते. आता पाहू काही बोनस टिप्स, म्हणजे पावसाळ्यात काय करणं टाळलं पाहिजे, काय केलं पाहिजे. तर पहिलं काय करावं? उकळून थंड केलेलं पाणी प्या. सकाळी घरच्या घरी किमान 15 मिनिटे तरी योगासने करा. पुरेशी झोप घ्या. सकस आहार घ्या. आता काय करणं टाळलं पाहिजे? बाहेरचं अन्न खाणं टाळलं पाहिजे. पचनास जड तसेच तळलेले पदार्थ तसेच थंड अन्न टाळलं पाहिजे. तसेच पाणी न उकळता पिणं हेही टाळलं पाहिजे आणि जेवल्यावर लगेच झोपणं हेही टाळलं पाहिजे. त्यामुळे पावसात पोटाचं स्वास्थ्य टिकवायचं असेल तर पचनशक्ती सांभाळणं अत्यावश्यक आहे. त्यासाठी या सहज घरच्या घरी करता येण्यासारख्या टिप्स फॉलो करा, आरोग्य जपा आणि पावसाळ्याचा मनमुराद आनंद घ्या.